परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 19 नोव्हेंबर. परमात्मप्राप्तीचा ध्यास लागावा. ही सारी सृष्टी त्रिगुणात्मक आहे. सर्व भूतमात्र ही त्रिगुणांनी युक्त आहेत. अर्थातच मनुष्याची प्रकृती देखील सत्व, रज, तम अशा तीन गुणांनी बनली आहे. या तीनही गुणांची वैशिष्ट्ये मनुष्यात सापडतात. श्री समर्थ म्हणतात, सत्वगुणे भगवत भक्ती, रजोगुणे पुनरावृत्ती, तमोगुणे अधोगती पावती प्राणी. सत्वगुणी माणसाचे अंतःकरण सरळ आणि प्रेमळ असते. वृत्ती परोपकारी असते. परमार्थामध्ये आवश्यक असणारे गुण स्वभावतःच सत्वगुणी व्यक्तीजवळ असतात. त्यामुळे सत्वगुणी माणसाला भगवंताकडे वृत्ती वळवणे सोपे जाते. ईश्वरी प्रेमा अधिक प्रपंच संपादने लौकिक, सदा सन्निध विवेक तो सत्वगुण. अहंकार विरहित सत्वगुण हा जीवाला भगवंताजवळ घेऊन जातो. देहबुद्धी ज्यामुळे दृढ होईल अशा प्रकारच्या अनिवार्य विषयसेवनात जो रमून राहतो तो रजोगुणी. दुसऱ्याचे सर्व जावे, माझेची बरे असावे, ऐसे आठवे स्वभावे तो रजोगुण. रजोगुण जीवाला जन्ममृत्यूच्या फेऱ्यांमध्ये फिरायला लावतो. पण हाच रजोगुणी जीव जर निष्काम भावनेने लोकोपयोगी कर्म करू लागला, उदाहरणार्थ अन्नदान, द्रव्यदान करणे, देवालये सरोवरे बांधणे इत्यादी, तर रजोगुणी व्यक्तीचीही चित्तशुद्धी होऊन तो परमार्थ मार्गावर वाटचाल करू लागतो. जो नेहमी उद्दाम कपटी असतो, ज्याला दुष्कृत्य करण्याचीच आवड असते, अतिनिद्रा, अतिभूक हे ज्याचे सहज स्वभाव आहेत, तो तमोगुणी. सत्कर्मे ते नावडती, नाना दोष ते आवडती, पाप भय नाही चित्ती, तो तमोगुण. असे असले तरी कित्येक कथाचरित्रातून असे दिसून येते की टोकाचा तमोगुण अंगी होता, दुष्कृत्ये हातून घडत होती, पण नंतर उपरती झाल्याने वैराग्यप्राप्ती होऊन ती व्यक्ती भगवत भजनाला लागली.
वाल्या कोळ्याने शर्थीने रामनामाची साधना केली आणि ते वाल्मिकी ऋषी झाले, ही कथा प्रसिद्धच आहे. जी दुष्कृत्ये हातून घडत होती त्याविषयी जो आत्यंतिक पश्चात्ताप निर्माण झाला, जी सतत बोच लागून राहिली, त्यामुळे त्यांचे पश्चात्तापेन शुद्धती असे झाले. अशा प्रकारे टोकाच्या तमोगुणी व्यक्तीच्या जीवनात एखाद्या वेळी कोणत्या तरी कारणाने एका क्षणात उत्तम पालट होऊ शकतो. विशेषतः सत्संगतीने त्याचे जीवन भक्तिमान होऊ शकते. सत्वगुणी व्यक्ती तर भगवंतासाठीच जीवन जगण्याची इच्छा धरते, मात्र टोकाचा रजोगुण असलेली व्यक्ती परमार्थाकडे वळणे फार अवघड असते. एक लक्षात घ्या की आत्मदर्शन हेच मानवी जीवनाचे चरम लक्ष्य आहे. अत्यंत अशाश्वत क्षणभंगूर अशा संसारात रमून सारा जन्म देहाच्या सरबराईत घालवणे हे खरे नव्हे. हा विवेक जागृत होणे अतिशय महत्त्वाचे आहे. मग त्या व्यक्तीत सत्व, रज किंवा तम यापैकी कोणत्याही गुणाचे प्राधान्य असो, कोणत्याही कारणाने का होईना अंतःकरणात आत्मानात्मविवेक निर्माण झाला, ईश्वर भेटीची ओढ निर्माण झाली तर मनुष्य परमार्थ मार्गावरून वाटचाल करीत आपली प्रगती करू शकतो. नाहीतर बाळपण खेळण्यात जाते, तारुण्य विषय सेवनात रमून संपते, वृद्धत्व चिंता करण्यात जाते. भगवंताशी एकरूपता साधायला उभ्या आयुष्यात वेळच उरत नाही. म्हणून केवळ संसार करता करता किती काळ गेला, आता ईश्वराखेरीज दुसरे काही नको असा ध्यास ज्याला लागला तो खरा भाग्यवान जीव. परमेश्वराची अशी इच्छा आहे की सर्वांनी आत्मरूप व्हावे. जेव्हा जीवाचीही तशीच इच्छा होईल, त्याला आतून उपरती होईल, तेव्हा तो जीव निश्चितच आत्मरूप होण्याच्या दिशेने वाटचाल करेल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.